एक लढा जातीसाठी, एक लढा हक्कासाठी, एक लढा मातीसाठी, एक लढा आमच्या उज्ज्वल भविष्यासाठी, एक लढा आपल्या मराठ्यांसाठी. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, मराठा, एक मराठा, मराठा.
जय श्रीराम. आज या इथे जरांगे पाटलांनी मराठा समाजाकरता जे आंदोलन उपोषण केलं त्याकरता आज आम्ही सर्वजण इथे त्यांच्याकरता अ, आलो आहोत आणि त्यांना पाठिंबा देण्याकरता आणि त्यांचा हे करणं. आणि मुख्य म्हणजे आज छत्रपती शिवाजी महाराजांनी जे इथं लढाई मराठ्यांच्याकरता केली होती तीच लढाई जरांगे पाटलांनी केली आणि त्याकरता आम्ही सर्व सातारा जिल्ह्यातले सर्व आम्ही लोक इथे एकत्र आलो आहोत. त्यांना शुभेच्छा आणि त्यांच्या हातनं चाललेलं कार्य हे यशस्वी हो हे करण्याकरता आम्ही एकत्र आलोय आणि याकरता सगळ्या गोष्टी झाल्या आहेत. जय शिवाजी, जय महाराष्ट्र, जिजामाता, भवानी माता की जय.